Audio Jungle.
आज दिनांक अठरा बारा दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा सव्वा बारा वाजे सुमारास बीड रोड जामखेड येथील न्यू कावेरी हॉ- हॉटेल या ठिकाणी हॉटेल मालक रोहित अनिल पवार याच्या अंगावर तो हॉटेलसमोर उभा असताना गोळीबार झालेला आहे. त्यात एका स्विफ्ट गाडीमधून पाच इसम उतरले. त्यातील तिघांनी त्यांच्या अंगावर अंधाधुंद गोळीबार केला. त्या गोळीबारात त्यांच्या मांडीला एक गोळी लागलेली असून ते जखमी झालेले आहेत. त्यांना साईदीप हॉस्पिटल या ठिकाणी औषध उपचार चालू आहे. त्यांच्या जबाबावरून पोलीस ठाणे जामखेड येथे सी आर नंबर सहाशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन व इतर बी एन एस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आर्म्स ॲक्ट तीन पंचवीसप्रमाणे सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. यात जवळजवळ आठ ते नऊ आरोपी आहेत. चार आरोपींचे नाव आहेत, त्यापैकी एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या ताज्या घडामोडीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बघत रहा Fm star news वरील बातम्या, अर्थात बातमी तुमची साथ आमची.